नमस्कार, NavaRashtra न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. 17 जानेवारी ते 27 जानेवारीच्या दरम्यान सांगलीमध्ये कल्पद्रुम ग्राउंडवर श्री रामकथा आणि रामसंकीर्तन सोहळा पार पडणार आहे आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्याबरोबर आता आहेत या सोहळा समितीचे कार्याध्यक्ष मोहनजी सारडा. नमस्कार.
नमस्कार.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तुम्ही हा नामसंकीर्तन आणि श्री रामकथा सोहळा आयोजित केलेला आहे. याचं स्वरूप कसं असणार आहे आणि कोण कोण उपस्थित राहणार आहे?
2023 नंतर 2025ला हा कार्यक्रम पुन्हा आम्ही सगळ्या जाती धर्माचे आणि सर्व थरातील लोकांना एकत्रित करून हा नामसंकीर्तन सोहळा व रामकथा हा कार्यक्रम सुसंपन्न करणार आहोत. या कार्यक्रमाचं स्वरूप असं आहे की पहिले 17 तारखेला ध्वजारोहण असणार आहे. ध्वजारोहणाच्या दिवशी संभाजीराव भिडे गुरुजी असणार आहेत आदरणीय. त्यानंतर त्या दिवशी या भागातील, या पंचक्रोशीतील सगळे संत महंत आचार्य, वेगवेगळ्या मंदिराचे पुजारी, अनेक कला, क्रीडा, सांस्कृतिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, वैद्यकीय क्षेत्रातील सगळे मान्यवर, सगळे उद्योजक, वारकरी, टाळकरी, विनेकरी सगळे असणार आहेत. या कार्यक्रमाचा स्वरूप ध्वजारोहणाचा फार मोठा असतो. तिरुपती बालाजीमध्ये ज्या पद्धतीनं ध्वजारोहणाचा दसऱ्याच्या टायमाला कार्यक्रम होतो तसाच कार्यक्रम आपल्या इथं सांगलीमध्ये गेल्या वर्षी झाला, यंदाही त्यापेक्षा खूप मोठा आणि चांगला होणार आहे. या ध्वजारोहणाच्या कार्यक्रमानंतर आपण आतल्या बाजूला मंडपामध्ये देवस्थापना म्हणजे पांडुरंगाची, रुक्मिणी पांडुरंगाची स्थापना आणि राम कृष्ण, राम लक्ष्मण जानकी आणि हनुमानजी यांची स्थापना देखील आपण त्या दिवशी करत असतो. दुसरे त्याच दिवशी संध्याकाळी कथा नाही आहे, डायरेक्ट रात्री कीर्तन आहे. संध्याकाळी 7:30 ते 9:30 कीर्तनामध्ये रघुनंदन महाराज पुजारी केज बीडचे आहेत, ते उस्मानाबाद साईडचे, त्यांचे 250 मुलं या टाळकरी म्हणून आपल्या इथे येणार आहेत. निवासी व्यवस्था त्यांची 11 दिवसाची आपण केलेली आहे. या कार्यक्रमाचा स्वरूप संकीर्तनाचा रोज होणार अगदी 26-27 तारखेपर्यंत. आणि रामकथा मात्र 18 तारखेला सकाळी कलश यात्रा प्रारंभ होणार, राम मंदिर चौकातून प्रारंभ होणार, ती येणार डायरेक्ट मंडपमध्ये, जवळजवळ 2-2.5 तास ती कलश यात्रा चालणार. त्यानंतर रामकथेचं जे वक्ता आहेत ते अत्यंत सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व आणि संत परमपूज्य समाधान महाराज शर्मा यांच्या श्रीमुखातून आपल्याला ते ऐकायला मिळणार आहे. रोज दुपारी 2:30 ते 6 ही रामकथा असणार आहे. रोज संध्याकाळी 6ला बरोबर आरती असणार आहे. आरतीनंतर आलेल्या भाविकांना प्रसादाचं वितरण केलं जाणार आहे. रात्री ज्यावेळी कीर्तनाचा कार्यक्रम संपेल त्यानंतर त्या महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे.
20 तारीख, 22 तारीख आणि 26 तारीख या 3 दिवशी वेगवेगळे उत्सव असणार आहेत. या तिन्ही उत्सवामध्ये महिलांनी खूप मोठी जागृती आणलेली आहे. महिला मंडळाने खूप मोठा भाग घेतलेला आहे. त्यांच्याकडे ती जबाबदारी आलेली आहे. उत्सव साजरे करणे, रांगोळी काढणे, तिथली सजावट करणे हा सगळा विषय महिलांच्याकडे आहे.
या निमित्तानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उपस्थित राहणार.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्रींना आम्ही 3-4 वेळा भेटलेलो आहे या महिन्याभरात. प्रत्येक वेळी त्यांच्याकडनं काहीतरी अडचणी येत होती, परंतु आता आम्ही आपले समितदादा कदम, आपले सुधीरदादा आणि खाडेसाहेब या तिघांनी प्रयत्न मोठा केला आहे. त्यामुळे आपल्याला इथं 22 तारखेला ते उपलब्ध होतील.
तयारी काय काय झालेली आहे सोहळ्याची?
आता सर्वसाधारण तयारी एक 50-60% तर मंडपची व्हायला लागलेली आहे. मंडप आहे, लाईट आहे, डेकोरेशन आहे, फुलाचं काम आहे, तिथं असलेलं स्टेज आहे, ऑफिस आहे, इतर जी काय मांडणी आहे, पार्किंग आहे, व्यवस्था आहे, भोजनची व्यवस्था आहे, ह्या सगळ्या गोष्टी आता अगदी जोरात काम चालू आहे. येणाऱ्या 15 तारखेच्या आत जवळजवळ सगळं काम आहे संपून जाईल. 16 तारखेला सगळी राहिलेली कामं होतील. नगरपालिकेला, महानगरपालिकेला आणि असलेल्या सर्व नगरसेवकांना माझी विनंती आहे की आपण देखील या सोहळ्यामध्ये यावं. इथली स्वच्छता विभाग, आरोग्य विभाग सगळा सांभाळावा, की जेणेकरून सांगलीची एक गेल्या वर्षी जसं तुम्ही आम्हाला सगळं सहकार्य केला होता त्या पद्धतीने सहकार्य करा.
हा, नक्कीच 17 ते 27 जानेवारी दरम्यान संपन्न होणाऱ्या या श्री रामकथा आणि नामसंकीर्तन सोहळ्यासाठी संपूर्ण जाती धर्माच्या लोकांनी यामध्ये सहभागी व्हावं. संपूर्ण प्रशासकीय अधिकाऱ्यांनी यामध्ये आपलं मोलाचं सहकार्य द्यावं. आपले कर्मचारी यासाठी राबवावेत असं आवाहन या निमित्तानं मनोहरजी सारडा यांनी केलंय. मोहन राजमाने, NavaRashtraसाठी, Sangli.